आहे जाता जाता. दिवाळीने यावे तेजाने लखलखावे, दिवाळीने यावे तेजाने लखलखावे, जाता जाता अंधारलेल्या कोपऱ्याला उजळून जावे. पक्वान्नांनी माझघर ओसंडून वहावे, पक्वान्नांनी माझघर ओसंडून वहावे, जाता जाता भुकेल्याला एक घास भरवून जावे. मऊ मुलायम वस्त्रांनी सळसळत राहावे, मऊ मुलायम वस्त्रांनी सळसळत राहावे, कधीतरी कधीतरी अर्धनग्न अब्रूला झाकावे. फटाक्याच्या आवाजांनी दाही दिशा भरून जावे, फटाक्याच्या आवाजांनी दाही दिशा भरून जावे, मुक्या मुक्या अन्यायाला उठावाचे बळ द्यावे. फराळाच्या ताटाबरोबर प्रेमाची देवघेव व्हावी, फराळाच्या ताटाबरोबर प्रेमाची देवघेव व्हावी, धर्म, जात, पंथ, भाषा याच्याही पल्ल्याड व्हावी. जमिनीने सारवावे, गेरूने रंगवावे, जमिनीने सारवावे, गेरूने रंगवावे, जमिनीच्या बळीराजाने आनंदात रंगून जावे. धनाची पूजा व्हावी, धनाची पूजा व्हावी, लक्ष्मीचीही राखण व्हावी, पण बंद बंद कपाटात नाही तर उद्यमात रुजवात व्हावी. अंधश्रद्धांच्या नरकासुराला मारावे, अंधश्रद्धांच्या नरकासुराला मारावे, नात्याच्या रूढींना जपावे, मग घर हेच स्वर्ग मानून दिवाळीने परत जायलाच विसरून जावे, परत जायला विसरून जावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.